Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मध्यरात्री पोलिसांनी एका क्रुझर वाहनातून तब्बल बत्तीस किलो गांजा जप्त करत चार आरोपींना अटक केली. या कारवाईत अंदाजे तीन लाखाचा गांजा व बारा लाख रुपये किमतीची क्रुझर गाडी असा पंधरा लाखांचा एकूण ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतला. पोलीस गस्ती दरम्यान रात्री तीन वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. आरोपींमध्ये राहुल पावरा, अख्तर सिंग पावरा, रवींद्र पावरा व पहाड सिंग पावरा, सर्व राहणार शिरपूर, जिल्हा धुळे यांचा समावेश आहे. यापूर्वी बुधवारी चाळीसगाव शहरातच सात लाखांचा गुटखा पकडण्यात आला होता. अवघ्या काही तासात दुसऱ्याच रात्री मोठ्या प्रमाणात गांजासुद्धा पकडल्यामुळे अंमली पदार्थ तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक अमित मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव पोलिसांनी केली. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.